नमस्कार शेतकरी मित्रांनो, Digital Shetkari Raja या यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचे स्वागत आहे. मुंबईसह महाराष्ट्रात मुसळधार पावसाचा इशारा. महाराष्ट्रात पुढील 4 ते 5 दिवस मुसळधार पाऊस येणार असा इशारा हवामान विभागाकडून देण्यात आला आहे. पाहूया सविस्तर उत्तर काय आहे. त्याआधी तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल किंवा अजूनही चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर नक्की सबस्क्राईब करा आणि जवळच असलेल्या बेल आयकॉनला प्रेस करा, म्हणजेच आम्ही टाकलेल्या माहिती तुमच्यापर्यंत पोहोचण्यास मदत होईल. 18 जुलै आणि 19 जुलै रोजी महाराष्ट्रात सर्वदूर चांगला मुसळधार पाऊस होणार असा अंदाज हवामान विभागाकडून वर्तवण्यात आला आहे. मागील जवळपास संपूर्ण आठवडाभर काही जिल्हे वगळता महाराष्ट्रात सर्वच चांगला पाऊस झाला. त्यानंतर पावसाने 2 दिवस विश्रांती घेतली आणि आता पुढील 4 दिवस पुन्हा मुसळधार पावसाचा होण्याचा अंदाज वर्तवण्यात आला आहे. कालपासून मागील 24 तासात मुंबई आणि ठाण्यात पुन्हा एकदा मध्यम स्वरूपाचा पाऊस झाला. याच दरम्यान 15 जुलैपर्यंत मराठवाड्यात सर्वदूर साधारणपणे 15% अधिक पाऊस झाला. कोकणात 30% आणि मध्य महाराष्ट्रात 22% पाऊस झाला. मराठवाडा विदर्भात सर्वसाधारण पाऊस झाला आहे. मात्र मराठवाडा अजूनही यंदाचा मोसमातील चांगला पावसाचा प्रतीक्षेप आहे. हवामान खात्याने रत्नागिरी आणि रायगड जिल्ह्यासाठी रेड अलर्ट जारी केले असून मुंबई, ठाणे, पालघर, रत्नागिरी, सिंधुदुर्ग, पुणे, कोल्हापूर, परभणी, अमरावती, वर्धा, सातारा या जिल्ह्यांसाठी ऑरेंज अलर्ट दिला आहे. मागील आठवडाभरापासून राज्यातील अनेक भागात मुसळधार पाऊस झाल्याने सखल भागात पाणी साचण्याच्या अनेक घटना समोर आल्या आहेत. तसेच शहरात पावसाने पूर सदृश स्थिती निर्माण झाली आहे. अशाच अनेकांना मोठ्या सामन्याचा सामना करावा लागत आहे. दुसरीकडे अनेक दिवसापासून पावसाचा प्रतीक्षेप असलेल्या मराठवाड्यातील 6 जिल्ह्यांमध्ये जवळपास आठवडाभरानंतर रविवारी संध्याकाळीपासून मुसळधार ते मध्यम स्वरूपाचा पाऊस झाला. याच दरम्यान हवामान विभागाने केरळ, गोवा, कर्नाटक, महाराष्ट्रात, गुजरातमध्ये मंगळवारी मुसळधार पावसाचा इशारा देत रेड अलर्ट जारी केला आहे. घाटमाथ्यावर पावसाची जोरदार सरी पाहायला मिळत आहे. तर विदर्भात अनेक आणि मराठवाड्यात मिळणारे हलक्या पावसाची शक्यता पडेल. पश्चिम विदर्भात पावसाची तीव्रता तुलनेने जास्त आहे आणि ओलसर पीक भागांमध्ये मध्यम ते हलका पाऊस अपेक्षित आहे. पीक भागामध्ये मध्यम ते हलका पाऊस जास्तीत जास्त पडणार आहे. मान्सूनला कारणीभूत असलेल्या कमी दाबाचा पट्टा सध्या दक्षिणेकडे झुकलेला असून परिणामी देशाच्या राज्यामध्ये मुसळधार पावसाची शक्यता हवामान खात्याने वर्तवली आहे. कोकण, रायगड, रत्नागिरी आणि सिंधुदुर्ग पावसासाठी पोषक वातावरण आहे. याच दरम्यान सत्यायती घाट परिसरात पावसाचा येलो अलर्ट देण्यात आला आहे. उत्तर महाराष्ट्रातील भागांत बहुतांश जिल्ह्यांमध्ये मुसळधार ते अतिमुसळधार ते मध्यम स्वरूपाचा पाऊस पडण्याची शक्यता हवामान विभागाने वर्तवण्यात आली आहे. मध्य महाराष्ट्रातील जिल्ह्यातील घाट भागात तुरळक ठिकाणी मुसळधार ते अतिमुसळधार पावसाची शक्यता असून मराठवाड्यातील काही जिल्ह्यांमध्ये वादळी वाऱ्यासह व वादळी पावसाची शक्यता वर्तवण्यात आली आहे. तर मित्रांनो, वातावरणामध्ये अचानक बदल झाल्यास आपण आपल्या चॅनलवरती नवीन अपडेट्स घेऊन येत असतो, त्यामुळे तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनला प्रेस करा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.